असते त्यालाच जगण्याची खरी रूढ स्वतःच्या तलवारीच्या साहाय्याने जगतून तोच मुकुट शिरावर धारण करणाऱ्या सह्याद्रीच्या कड्याकांवाऱ्यातून घुमणाऱ्या रवाला, जिजाऊंच्या पगजावर ठेवणाऱ्या पराक्रमाच्या दिव्याला आणि आपल्या कर्तृत्वाच्या तेजाने गरजणाऱ्या सह्याद्रीच्या छाव्याला मानाचा मुजरा महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. सर्वांना विनंती, कृपया कुणी स्टेजजवळ गर्दी करू नये. स्टेजजवळ शरदरावजी सोळशे, इंजिनियर मधुर नितीनराव शरदरावजी सोळशे, इंजिनियर मधुर नितीनराव, डॉक्टर हर्षवर्धन नितीनराव काळे व संतोष भैया कोळशे यांना विनंती आहे की आपण Manoj Jarange patil यांचं स्वागत करावं. आपण सर्वांना विनंती आहे की आपण टाळ्यांच्या कडकडामध्ये या संघर्ष योद्ध्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल व सहकार राज्यमंत्री, माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय प्रकाशदादा सोळंके यांचं स्वागत करण्यासाठी मी सरपंच माननीय नारायणरावजी राऊत, लोणगावचे सरपंच यांना विनंती करतो की त्यांनी प्रकाशदादा सोळंके यांचं स्वागत करावं. माननीय नारायणरावजी राऊत, सरपंच लोणगाव यांना विनंती आहे की आपण आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, ज्यांनी पाच वेळे पाच वेळा पाच वेळेस या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे, आदरणीय प्रकाशदादा सोळंके यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर सुरेशजी साबळे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी यानंतर हरिभक्त परायण एकनाथ महाराज माने यांचं या ठिकाणी स्वागत होईल. आहेत का? त्यानंतर माननीय आदिनाथ महाराज भपाळ यांचं या ठिकाणी स्वागत होईल. मी डॉक्टर मी श्री दत्तात्रयजी काळे, उपसरपंच देपेगाव यांना विनंती करतो की त्यांनी हरिभक्त परायण आदिनाथ महाराज भपाळ यांचं स्वागत करावं. बाकीच्यांना विनंती आहे की कृपया आपण गोंधळ करू नये. यानंतर बीड जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती लोकनेते सुंदरराव सोळंके सहकारी कारखान्याचे व्हाईस चेअरमन माननीय जयसिंह भैया सोळंके यांचं स्वागत करण्यासाठी मी लक्ष्मणरावजी कोळशे यांना विनंती करतो की त्यांनी जयसिंह भैया सोळंके यांचं स्वागत करावं.
बीड जिल्हा परिषदचे माजी बांधकाम सभापती, लोकनेते माजी समाज कल्याण सभापती माननीय कल्याणरावजी आबूज यांचं स्वागत करण्यासाठी माननीय नितीनरावजी काळे, नितीनराव मदनराव काळे यांना विनंती करतो की त्यांनी माननीय कल्याणरावजी आबूज यांचं यांचं स्वागत करण्यासाठी मी परमेश्वररावजी काळे यांना त्यांनी संतोष आबाचं स्वागत करावं. छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे संचालक माननीय संतोष आबा यादव यांचं स्वागत करण्यासाठी परमेश्वररावजी काळे, चेअरमन जेपेगाव यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. यानंतर यानंतर संजीवनी हॉस्पिटलचे संचालक माननीय परमेश्वररावजी काळे, चेअरमन जेपेगाव यांना विनंती करतो की त्यांनी स्वागत माननीय नारायणरावजी काळे. यानंतर विजय भैया जगताप नेतृत्व शरदचंद्र पवार पक्ष यांचं स्वागत करण्यासाठी मी राजेभाऊ कुलचे यांना विनंती करतो की त्यांनी विजय भैया जगताप स्वागत करावं. जेपेगाव स्वागत स्वागत मी श्री राजेभाऊ कुलचे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. माननीय दत्त नारायणराव काळे, अंजनराव काळे यांना विनंती आहे की आपण स्वागतासाठी जायचं आहे. त्यांच्या उद्घाटनाला शुभेच्छा देण्यासाठी हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज पपाळ यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त करावं. आदरणीय हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज पपाळ.
वैद्य एक पंढरीराव अंतर्भाव तो जाणे, रोगी पिढीला धावे वैद्याची या घरा, दुःखाच्या परिहारा लागोनिया. माननीय Manoj Jarange patil, प्रकाशदादा आणि मान्यवर व्यासपीठ, आपला हा परिसर तसा मागासलेला गणला जातो रोडच्या दृष्टीने. कारण जर कुणी आजारी पडलं, मोटरसायकलवर जायचं म्हटलं ते जायला एक तास, नंबर लावायचा तिथं दोन तास, परत यायला एक तास, चार तास कमीत कमी जातात. एस टीनं जायचं ठरलं तर साडेनऊला जर गाडी असेल तर नऊ वाजता स्टँडवर निघालो असतं गावातून, तिथं जायचं, नंबर लावायचा, तिथून पावणे चारची गाडी पकडून ती लागते कधी कधी वाजता. आणि रोड असेच आपले आपले आमदार साहेब हजर आहेत. मी जाहीर या ठिकाणी विनंती करतो, आमचे जे चार रोड आहेत, पात्रोड ते लोणगाव, दिंद्रुड ते लोणगाव, शिरसाळा ते लोणगाव आणि इकडं आडगाव पाटी ते लोणगाव या चार रस्त्याकडे लक्ष द्यावं अशी मी जाहीर या ठिकाणी आमदार साहेबाला आपल्या विनंती करतो. आणि या ठिकाणी आता जास्त बोलायची गरज नाहीये, फक्त इथं काय म्हणतात शुभाशीर्वाद द्या. दादा अडचण अशी आहे शुभाशीर्वाद देण्याची. आम्ही जर म्हटलं धंदा चांगला चालावा डॉक्टरचा तर त्याच्या पाठीमागे तुम्हाला शाप ठरल. त्यांचा धंदा चालला चांगला चालण्याकरता तुम्हाला आजारी पडावं लागतं सगळ्यांना. मग तो आशीर्वाद न देता मी धन्वंतरी भगवंताकडे एवढीच प्रार्थना करतो की आमच्या डॉक्टरला हातगुण द्या, आशीर्वाद द्या. प्रार्थितही जातो आणि ते आपल्याला लाभलेले आहेत, त्यांचा आशीर्वाद आहेत, दादा आपल्या पाठीमागं आहेत, सगळे व्यासपीठावर बसले आपले सगळे पुढारी आपल्या पाठीमागं आहेत, त्यामुळे काही अडचण नाहीये. आणि डॉक्टरचं जे घराणं आहे, मी वैकुंठवासी दगडोबा काळेपासून ओळखतो, त्यांचे हे पंतू आहेत इकडं वडिलाकडून आणि आईकडून आमचे काळसुरकर फडकरी आमचे शिवाजीदादा आणि भारत महाराज आलेले आहेत, त्यांचे ते नातू आहे. आणि आपले कमलाकरराव, चंद्रकांतराव वगैरे यांचे ते नातू आहेत. असा सगळ्या दृष्टीनं मुलगा खूप चांगला आहे. तो काही पैसे जास्त घेणार नाही, श्रीमंताकडून घ्या जास्त, परंतु गरिबाकडून पैसे कमी घेता आपलं उपचार चांगले द्यावे. आणि मी भगवंताकडे प्रार्थना करतो त्यांच्याकडून रोगी चांगले बरे व्हावे. परत एकदा रोडबद्दल विनंती करतो दादांना, दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराज. यानंतर मी शुभाशीर्वाद देण्यासाठी हरिभक्तपरायण एकनाथ महाराज माने नाथबाबा, अध्यक्ष संत नारायण बाबा संस्थान वांगी यांना विनंती करतो की त्यांनी शुभ आशीर्वाद द्यावे. हरिभक्तपरायण एकनाथ महाराज माने नाथबाबा.
मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरिः. आज या शुभमुहूर्तावर विठाई हॉस्पिटलचे भव्य असे उद्घाटन संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा Jarange patil यांच्या हस्ते तथा आपल्या तालुक्याचे आमदार माननीय प्रकाशदादा सोळंके, सर्व मान्यवर व्यासपीठ, हरिभक्ती परायण आमचे परममित्र आदिनाथ महाराज आणि आपण परिसरातून आलेले सर्व शेतकरी बंधू, पाटलांची तारीख मिळवली तुम्ही. मी रात्री इथून सादोळेला कार्यक्रमाला जात असताना हा मंडप पाहिला होता आणि आतापर्यंत तेच विचार माझ्या मनामध्ये होता की आपल्या या पोराला कुठेतरी दहा पाच एकरची गरज होती, पण एवढ्या अडचणीमध्ये पाटलांना कसं बसवावं. पण करता करता मनामध्ये पाल थुकथुकत होती, एखाद्या वेळेला Patil येतील. त्यांचं नाव हर्षवर्धन नाही पण असल्यामुळे सवय पडली. हर्षवर्धन नितीनराव काळे दुशांत म्हणून अनेकपणे येणाऱ्या रुग्णांना उपचार द्यावा आणि त्यांच्या हाताला गुण यावा. अनेकपणे येणाऱ्या रुग्णांना उपचार द्यावा आणि त्यांच्या हाताला गुण यावा ही शुभेच्छा सद्गुरू नारायण बाबा संस्थांच्या वतीने देतो. आणि त्याचबरोबर समाजासाठी ज्यांनी आपलं सर्व जीवन आणि समर्पित केलेलं आहे असे आपले Patil यांनाही उदंड आयुष्य लाभावं, त्यांचं आरोग्य समृद्ध राहावं, त्याचबरोबर त्यांच्याकडून अशाच प्रकारची समाजसेवा सातत्याने व्हावी ही श्री संत सद्गुरू नारायण बाबा संस्थांच्या वतीने आणि भगवतचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे आमदार माननीय आणि आदरणीय सन्माननीय प्रकाशदादा सोळंके यांच्याही कार्याचा सर्व समाज गौरव करत आहे. दादांनाही उदंड आयुष्य लाभावं आणि त्यांना आरोग्य प्राप्त व्हावं आणि त्यांच्याकडून अशाच प्रकारच्या सर्व समाजाच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशा प्रकारची ही प्रार्थना श्री संत सद्गुरू नारायण बाबा संस्थांच्या वतीने करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराज. महाराजांनी या ठिकाणी आपल्या शुभ आशीर्वादामध्ये सांगितलं की Manoj दादा हे प्रत्येक एक कार्यकर्त्यासाठी उपस्थित राहतात. कारण दादांचं असं आहे की त्यांच्या एक सच्चा कार्यकर्ता असेल तर ते नेहमीच या ठिकाणी त्याच्या याच्यासाठी जातात. इथं काम चांगलं आहे, रुग्णांची सेवा करणारं हॉस्पिटल या ठिकाणी उभारत आहे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, चळमटांना जुन्या जाळले पाहिजे, लोक येतील शब्दावरी आपुल्या, वागणे आपले चांगले पाहिजे. निश्चित आपलं वागणं चांगलं असलं की आपल्याकडे लोक येतात. त्याप्रमाणे या ठिकाणी दादा आलेले आहेत. यानंतर मी शुभेच्छा पर मनोगत व्यक्त करण्यासाठी डॉक्टर ज्ञानेश्वररावजी गिलबिले यांना विनंती करतो की अगदी दोन मिनिटांमध्ये आपण शुभेच्छा पर मनोगत व्यक्त करावं, कारण डॉक्टर गिलबिले साहेबाकडे हर्षवर्धन हे कार्यरत आहेत, त्या ठिकाणी काम करतात, म्हणून आपण त्यांचे या ठिकाणी दोन मिनिटांमध्ये मनोगत घेत आहोत. शुभेच्छा पर मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठ, Manoj Jarange patil दादा, माने महाराज, सपकाळ महाराज आणि इथं व्यासपीठावरील मान्यवर आणि जमलेले सगळे माझे आदरणीय बांधव, आज हर्षवर्धनचं हॉस्पिटल चालू होतंय, त्याच्या मागं आनंदही तेवढाच आहे आणि दुःखही आहे की एक आमचा चांगला डॉक्टर आज आमच्या हॉस्पिटलला काम नाहीत करणार. आता मी भैयाला तेच बोलत होतो की कधी आजपर्यंत हर्षवर्धननी कधी टाईम नाही पाहिला. त्यांनी सकाळी यायचे, कधी त्यांची ड्युटी सहा तासाची असली तरी पंधरा तास हॉस्पिटलला, सोळा तास हॉस्पिटलला कंटिन्यू एक चांगल्या प्रकारची रुग्णसेवा त्यांनी आमच्याकडे असताना पण दिली. आणि त्यांची चांगली गोष्ट काय आहे की भावनिक आहे. म्हणजे आमच्या फील्डमध्ये भावना ह्या खूप महत्त्वाच्या. जर का पेशंटच्या भावना तुम्हाला कळाल्या किंवा त्या पेशंटच्या प्रती तुम्ही जर भावनिक असलात तर तुम्ही त्याची ट्रीटमेंट व्यवस्थित करू शकता. आणि बाकीच्या जशा गोष्टी आहेत त्या गोष्टी होत नाहीत आपल्याकडून. जसं त्यांची भावनिक आहेत, प्रत्येक पेशंटला व्यवस्थित पाहणं, त्याचं पूर्ण समजून घेणं आणि ज्या गोष्टी नाही समजत ते ते मला लगेच म्हणजे रात्री दोन वाजता तीन वाजता एखादी छोटी सिंपल गोष्ट जरी असली तर त्यांनी कॉल करायचा एक सुरुवातीच्या काळामध्ये की सर नाही आहे, थोडीच गोष्ट होती, नाही सर पण मला हे नव्हती समजली. आज लास्टच्या एक वर्षापासून आम्ही सोबत आहे. आज त्यांनी खूप एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण ऑलरेडी ते घेऊन आले होते, आमच्याकडे चांगली प्रॅक्टिस केली आणि आज त्यांच्या या अनुभवाचा आपल्या पंचक्रोशीतील रुग्णांना याचा फायदा होईल याची मी पूर्ण शाश्वती देतो आणि ते एक चांगल्या पद्धतीची रुग्णसेवा इथं देतील. मी त्यांच्याकडून एक त्यांच्याकडून मी एक तुमचा एक ग्वाही देतो. माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
धन्यवाद साहेब. यानंतर शुभेच्छापर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल व सहकार राज्यमंत्री, आपल्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके यांना विनंती करतो की आपण शुभेच्छापर मनोगत व्यक्त करावं.
मिठाई हॉस्पिटल जनरल फिजिशियन व सर्जन उद्घाटन त्यांच्या शुभहस्ते झालं असे maratha समाजाचे दैवत संघर्ष योद्धा श्री Manoj Jarange patil, हरिभक्त परायण एकनाथ महाराज माने, हरिभक्त परायण आदिनाथ महाराज पपाळ, डॉक्टर गिलबिले, सर्व सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठासमोर बसलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ मंडळी, शेतकरी बंधू आणि तरुण मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, आज हर्षवर्धन नितीनराव काळे यांनी अगदी विचारपूर्वक मला वाटतं की एक निवडलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. ग्रामीण भागामध्ये आरोग्य सेवा व्हावी या उद्देशानं डॉक्टर आज इथं दवाखाना सुरू करतायत. ते परिसरासाठी.
जरा आशीर्वाद देताना प्रश्न पडला की डॉक्टरचं हॉस्पिटल चांगलं चालावं अशी कशी काय प्रार्थना करते, परंतु असं आहे की जी गरज आहे समाजाला, आपल्या माता भगिनींना, वयोवृद्धांना, तरुणांना खरोखरच आरोग्य सेवेची गरज आहे आणि त्यामुळं ही गरज भागवण्याचं काम या ठिकाणी होतंय आणि म्हणून त्यांना मनापासून शुभेच्छा दिल्या पाहिजेत. नाहीतर आपलं माजलगाव सोडून लोणगावला यायचं काही कारण नाही. माजलगावला एखाद्या ठिकाणी एखाद्या गल्लीमध्ये तरी त्यांनी दवाखाना केला असता तरी चाललं असतं, परंतु त्यांची दृष्टी ही सेवेची आहे आणि खरोखरच स्वर्गीय मदनराव काळे यांचा वारसा पुढं चालवण्यासाठी ते इथं आलेले आहेत. अतिशय सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेऊन डॉक्टर स्वर्गीय मदनरावजी काळे यांनी आपला एक विशेष नावलौकिक संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पसरवला. ने नेत्ररोग तज्ज्ञ म्हणून तर ते प्रसिद्ध होते, परंतु सामाजिक कार्य त्यांचं म्हणजे त्या ठिकाणी I T I सुरू करणं असं, शाळा शाळा सुरू करणं असं, याच्या बाबतीतही स्वर्गीय मदनरावजी काळे यांनी समाजासाठी भरपूर काम केलेलं आहे आणि आज निश्चितपणानं तोच वारसा पुढं चालवण्यासाठी हर्षवर्धन या ठिकाणी लोणगावला आलेले आहेत. मी त्यांना मनापासून आशीर्वाद देतो, परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की हर्षवर्धन काळेंच्या माध्यमातून या परिसरातील गोरगरीब रुग्णांना चांगली सेवा मिळेल आणि याच ठिकाणी खडखडीत बरं होऊन ते रुग्णांना आपापल्या घरी पाठवतील अशी अपेक्षा या निमित्तानं करतो. परमेश्वर त्यांना चांगलं यश या ठिकाणी देवो. आणि मी आज आवर्जून संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange patil या ठिकाणी आलेले आहेत. परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की Manoj दादांना सुद्धा चांगलं आरोग्य लाभावं आणि चांगलं आयुष्य लाभावं आणि अजून समाजाच्या सर्व समाजाच्या, मी म्हणणार नाही केवळ maratha समाजाच्या, सर्व समाजाच्या प्रती जेव्हा गरज लागेल तेव्हा निश्चितपणानं आणि त्यामुळं त्यांना माजलगाव तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्यानं त्यांच्या आरोग्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी आणि उर्वरित कामासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. दादांनी आपल्या मनोगतातून सांगितलं की डॉक्टर हर्षवर्धन हे माजलगाव सोडून या ठिकाणी केवळ ग्रामीण लोकांची सेवा व्हावी यासाठी आलेले आहेत. आपण बघतो संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलंच आहे, जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या उक्तीप्रमाणे या गोरगरीब जनतेची सेवा होईल यासाठी त्यांनी या ठिकाणी हॉस्पिटल उद्घाटन केलेलं आहे. यानंतर आपले महाराष्ट्र आपले संघर्ष होता, ज्यांनी सर्व जाती धर्मासाठी संघर्ष करून वेगवेगळे आंदोलन करून सर्व जाती धर्मासाठी काम केलं. महाराष्ट्राचं ना महाराष्ट्राचं नव्हे तर दिल्लीचं तख्त हादरवण्याची आपण बघितलं की पाठीमागं ज्यावेळेस दुष्काळ अतिवृष्टी झाली त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन दादांनी बांधावर जाऊन प्रत्यक्ष बांधावर जाऊन कृषी मंत्र्याला फोन लावणारं एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे म्हणजे Manoj दादा Jarange patil आहेत. फक्त आरक्षणासाठी लढत नाही तर प्रत्येक समाजाच्या सेवे कामासाठी लढणारं व्यक्तिमत्व म्हणून संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असं संघर्षशील व्यक्तिमत्व या ठिकाणी Manoj दादा Jarange patil आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तत्पूर्वी आलापूर बेलोरा या ग्रुप ग्रामच्या तर्फे त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. लवकर मी त्यांना विनंती करतो की आपण
झाल्यानंतर
ठीक आहे, नंतर म्हणाले ते संघर्ष होता Manoj दादा Patil यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय Manoj दादा Jarange patil.
सगळ्यांना जय शिवराय. आपल्या विटा हॉस्पिटलचा शुभारंभ प्रसंगी डॉक्टर हर्षवर्धन Patil यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. मी तुम्हाला दिल्यावर बाबा तसे म्हणले तर मग इंडिकेटर लागले, त्यापेक्षा मी तुम्हाला एकट्यालाच देऊन टाकले आता पुन्हा माझ्या मागं लोचा लावायचा. या व्यासपीठावरती आणि सगळंच व्यासपीठ जाऊन दिले. आणि विशेष म्हणजे हे गाव असं आहे, ज्या ज्या वेळेस आंदोलन असतं ना हे पुरं गाव Mumbai त असतं आणि ह्या गावामुळं परिसरातले गाव पण सगळे Mumbai त आंदोलन यायचं. मला अर्ध्या रस्त्यात वापस जायला लागतं. मग त्या सततच्या उपोषणामुळं तब्येत कायम खराब राहते. ज्या ज्या वेळेस बरं वाटेल त्या त्यावेळेस मी ताबडतोब लगेच बाहेर निघतो. त्या समाजाच्या लेकराला त्याच्या आयुष्य आणि भविष्य घडवण्यासाठी, त्याच्या अस्तित्वासाठी त्याला आरक्षण लागतं. ते मी मागणारे घेणार सुद्धा आहे. कोणी आडवा आला तरी त्याला मुंडक्यावर पाय देऊन मी ते मिळवणार.
तुम्हाला आता त्याच्यात जातीवाद समजायचा का काय समजायचा त्याला माझा नाविलाज आहे. माझे मायबाप मराठ्यांचे रात्रंदिवस शेतात कष्ट करते. प्रत्येक स्वप्न बघतो माझे लेक बाळ, माझा लेकरू बाळ मोठं उच्च शिक्षण घेतलं पाहिजे, मोठा अधिकारी झाला पाहिजे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी लढतो. पण ज्या ज्या वेळेस माझ्याकडं Antarvali त काम येईल, तुम्ही मीडियात बघता तेवढेच तुम्हाला माहिती, पण खूप असे लोक आहेत गरीब, तुमच्या शेजारच्या तालुक्यापासून सुद्धा इथे. मला मी त्यांच्यात नाही जात बघितलं, मी त्यांच्या वेदना बघितल्या आणि जितकं शक्य आहे तितकं काम करायचं मी काम केलं. मला इथं आलं ना व्यासपीठावर आता बसलो मी, इकडच्या कोपऱ्यातून जेव्हा शेर सुरू झाले हिंदी अशी हर नाही होती आणि तशी काहीतरी चालू होतं यांचं इकडं, मला लगेच ध्यानात आलं या, कारण ते बी सध्या शहरावर कुठं बोलले म्हणलं हे तिकडून आणले का काय नव्हतं इकडं, कारण ते मराठवाड्यात तर असलं लफडं नाही, ते तिकडंच गबाळ आणलंय म्हणलं पुकारणार इथं तिथून धरून आणलंय का काय, आणि नेमकं दवाखान्यात उद्घाटनाला कशाला आणलं. पण ते नंतर माझ्या कानात म्हणले नाही इथलंच. आपल्याला खरंच काळे पाटलाची मेहनत आम्ही बघतो की ते आंदोलनाच्या काळात सुद्धा खूप कायम सक्रिय असते. काय वाजत तरी म्हणजे आता बोलले डबल लावलं काय करा मग ती माणसं. काळे पाटलांचा संघर्ष जसा सामाजिक आंदोलनात ते आम्ही जवळून बघितला, म्हणून त्यांचा शब्द आम्हाला खरं टाळता आला नाही. तुम्हाला खरंच मनापासून तुमच्या सगळ्या कुटुंबालाही शुभेच्छा देतो, आपल्या हॉस्पिटललाही मनापासून शुभेच्छा देतो. बाबाचं ऐकलं तरी देतो का बरोबर, मी कवाच ऐकलं नव्हतं राव हे. दवाखान्याला शुभेच्छा द्यायच्या म्हणल्यावर पेशंट आजारी पडावं लागेल. अरे नवीनच लफडं आहे नाही. आपण जाऊ एखाद्याच्या हॉस्पिटलला त्याला म्हणा तुला खूप भरभरून शुभेच्छा, मेले लोक आजारी पडू पडू. यासाठी बाबा लोकांच्या नादी लागायचं, ते कवाशे काय सापडून आणते आणि चालता चालता गेम वाजिते. मी तर फुल टाईट झालो बाबा. आता कसं काय मिस्टेक होणार आहे खरं आहे. मी दोन चार मिनिटं त्याच्यावर विचार केला, म्हणजे डॉक्टरला जर शुभेच्छा द्यायच्या ठरल्या हॉस्पिटलला तर आजारी पडला की तुम्ही आपल्या करून द्यायचा. गरीबाला सांभाळा.
गरिबांकडे अडीअडचणी असतात, आपल्या कुटुंबात त्या कुटुंबाला बघा, अडीअडचणी असतात, लोकांची सेवा करा, देव आपल्याला कुठं कमी पडू देणार नाही. आणि सगळ्या गाव बाबाजींचं म्हणणं होतं, गावकऱ्याचं बी म्हणून दिसतंय. दादांनी त्यांच्या भाषणात काय येऊन दिलं नाही ते. हा, त्याने असा अंदाजा रांग राखून दांडका आणला. हा, पण इथं मी आहे ना दादा, रस्त्याचं करावंच लागणार आहे. रस्त्याचं नगर गाड्यात गुतलाय आता. दादाला वाटलं सुटलं सुटलं, माझ्याला ध्यानात राहत होता. खरंच यांना लय त्रास दिसतो रस्त्याचा. जाऊन दे, जे होईल ते इकून तिकून तिकून इकून उली उली पैसे टाका देवा करून आणि काय आता तेवढे ते म्हणते तेवढे ते डांबरी ओढून ते व्हा मोकळे काय देतात ना पण ओके झालं तुमचं काम आता काय. मग भाषणात काय सांगितलं? तसं नसतं बाबा. मग दादा जर काम करते तर भाषणात सांगायची काही गरज आहे का? आपल्या अंतरातच दोष सांगायचं एवढं होऊन द्या. मग उजेडात सांगितलं याचा अर्थ ठुसणे आणल्या एकामेकाला. मला नाही जमले का बघ मग असं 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 आपलं जे खरं आहे ते सांगायचं. म्हणून तर मग आज सहा कोटी maratha माझ्यावर प्रेम करतो. एखाद्याला पाठिंबा द्यायचा किंवा काय करायचं जाहीर द्यायचा अंधारात आणि बोलायचं बी ना तर जाहीर, काम करून घ्यायचं जाहीर, अंधारात नको, लोकांनाही कळतं नाही नाही हे अमुक अमुक नेता काम करतो, अमुक अमुक करत नाही. लोकांच्या निदर्शनाचे तर नानाचा सुद्धा आपले होते काम केल्यावर. मी कोणत्या राज्यात काही काम असले तर कोर्टात जाऊन ते मिटून टाका, माघारी घ्या किशी, जाऊन ते मिटून टाका, माघारी घ्या किशी. आणि याच्याबरोबर दुसरं दारू प्यायची बंद करा. आता मी या मागच्या गावाला होतो, कोणतं गाव होतं ते आता ते ग्रामपंचायतला भेट दिलेलं, त्याच्यात एकच पेणार आला आम्हाला पंधरा वीस जणांना बेजार केलं त्यांनी एकटे, इतके ढकलीत होते, एकटं ढकलत नव्हतं कोणाला. त्याच्या ध्यानात नाही राहिला आपण पाय पडत म्हणून सहा बाऱ्या पाय पडले ते. म्हणजे आपण ताकदवर असतो, आपल्या क्षमता असते, आपल्याकडे ज्ञान पण आहे, पण त्या व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे आपलं वाटोळं होतं, कुटुंबासह आपल्या प्रतिष्ठेचं सुद्धा वाटोळं होतं. त्यामुळं इथून पुढे दारू सोडून द्या. तुमच्या कोणी आणि इतक्या विचारलं तुम्ही काय हा म्हणता. आता इथून गेल्या गेल्या दारूचे व्यसन सगळ्यांनी बंद करा. तुम्हाला विटा हॉस्पिटलच्या आणि सब तुमच्या सगळ्या काळे परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण.
धन्यवाद. दोन मिनिटात आभार प्रदर्शन होईल व पसायदान एक मिनिट सर, पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आपण आभार पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता होईल. जो पसायदानासाठी सर्वांनी सत्कारवाले ग्रुप ग्रामपंचायत बेलुरा, आलापूर बेलुरा, हा बस पसायदान या ठिकाणी पसायदानासाठी
सदरच्या भव्य उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले संघर्ष योद्धा माननीय श्री Manoj Jarange patil यांचं खूप खूप आभार. तसेच उपस्थित राहिले त्यांचाही.